एक माझ्याकडे शो टाईम म्हणून मेल होता, तो साडेतीन लाख रुपयाला मी विक्री केला आहे.
बरं,
आणि एक रिओ म्हणून मेल होता, तो पण एक अडीच लाखाला विक्री केला आहे.
अपडेट झाली, मग त्यामुळे आपण शेळी बंदिस्त केली. मग आपण हा जो बाहेरचा चारा आणतो किंवा फीड बाहेरचा आणतो आणि तिला बंदिस्त करून ते खाऊ घालतो, मग हिचा चाऱ्याचा खर्च काढून किंवा मेडिकलचा सगळा खर्च काढून, तर मग असा एक प्रश्न निर्माण होतो की शेळीपालन खरंच परवडतं का?
चांगल्या पद्धतीने जर विचार केला ना तर शेळी तुमचं कधीच नुकसान करत नसते. तुम्ही एका शेळीपासून दहा शेळ्या तयार केल्या तर दहा पासून शंभर तयार केल्या, तुम्हाला काहीच अडचण नाही हा व्यवसाय करा. पालनामध्ये खूप स्कोप आहे. जर तुम्ही चांगल्या क्वांटिटीमध्ये आणि चांगल्या जातीचे शेळी शेळीचे पालन केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये नोकरीपेक्षा जास्त प्रॉफिट मिळू शकतो.
बर,
हा व्यवसायासाठी व्यवसायाची मर्यादा नसते, कारण शेळीचं गुणोत्तर हे मल्टिप्लाय होत असतं. कारण शेळी ही प्लस मायनसचा विषय नाही, शेळी शेळी डायरेक्ट गुणाकारानं वाढते.
जर एक वार्षिक उत्पन्नाचा जर हिशोब केला आपण तर सरासरी आपल्याला वार्षिक उत्पन्न किती होऊन जाते या पूर्ण शेळ्यांकडनं?
आणि या संघर्षात माझ्या पूर्ण परिवाराची खूप साथ भेटली आणि आपल्या परिवाराच्या सा जो साथ असल्याशिवाय किंवा त्यांचे आपल्या प्रत्येक गोष्टीत त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय ते आपल्याला ह्या व्यवसायात आपण सक्सेस होऊ शकत नाही साहेब.
बरोबर. जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, जसं महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये पावसाचं वातावरण आहे. जनरली शेतामध्ये जे आपण माल पिकवतोय तो एक तो ओला दुष्काळ किंवा सुका दुष्काळ, या परिस्थितीमध्ये तो माल आपण जो पिकवतोय तो आपल्याला भेटत नाहीये आणि जो शेतकरी माल पिकवतो त्या मालाला बाजारभाव भेटेल याची कुठलीच हमी नाही. मग शेतकऱ्याने अशा परिस्थितीमध्ये करावं तरी काय? मग शेतीला शेतीपूरक जोडधंदा म्हणून कुठला तरी एक व्यवसाय चालू करावा. मग याच उद्देशाने आपण आज हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. मित्रांनो, शेतीला शेतीपूरक जोडधंद्याची ओळख देऊन कसं आपल्याला आर्थिक आपलं सामर्थ्य मजबूत करता येईल याच अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. आज मी आलेलो आहे R K Boer goat farm, Golegaon, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे. आणि हा तुम्हाला संपूर्ण बोरचा सेटअप दाखवेल मित्रांनो. या सेटअप मागे त्यांचा किती संघर्ष होता, हा सेटअप एवढा सक्सेसफुल झालेला आहे, या सक्सेसफुल जाण्यामागचं त्यांचं काय रहस्य आहे सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ मित्रांनो. तो कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भाऊ नमस्कार.
नमस्कार,
तर सर्वप्रथम तुमचं Shaurya Goat Farm YouTube channel सहर्ष स्वागत आहे.
thank you.
तर भाऊ, हा जो तुमचा फार्म आहे या फार्मवर जर कोणाला यायचा असेल फार्म व्हिजिटसाठी किंवा काही ॲनिमल परचेस करण्यासाठी तर त्याला कसं यावं लागेल, म्हणजे काय पत्ता काय असेल या फार्मचा?
व आमच्या फार्मचा पत्ता R K Boer goat farm, मुक्काम पोस्ट गोळेगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, जे लोकेटेड आहे आपल्या संभाजीनगरपासून जटवाडा रोड आहे. जटवाडा रोडने अठरा किलोमीटर आपला फार्म आहे.
बरं, मग हा जो तुम्ही फार्म चालू केला भाऊ, याची सुरुवात तुम्ही कशी कधी केलेली होती?
फार्मची सुरुवात दोन हजार अठरा पासून आपण सुरुवात केली आहे.
बर,
दोन हजार सतराला आपलं पूर्ण बांधकाम ओके झालं, तो दोन हजार अठराच्या अठरापासून स्टार्ट केलं आहे.
जसं आता इथं आपल्याकडे कोणती ब्रीड आहे आता?
सध्या आपल्याकडं पूर्णपणे आफ्रिकन बोर आहे, पण मी ज्यावेळेस स्टार्ट केलं होतं त्यावेळेस माझ्याकडे फक्त एक मेल आणि एक फिमेल आफ्रिकन बोर होते आणि बाकी इतर सर्व जातीच्या शेळ्या होत्या.
बर बर
तर त्यांना मी आफ्रिकन बोरच्या मेलनी क्रॉस करून शेळीपालन सुरू केलं होतं.
भाऊ, ही जी तुम्ही आता शेळीचं संगोपन करताय, जसं ही आफ्रिकन बोर आहे, म्हणजे हिचा असं खास काय वैशिष्ट्य आहे की तुम्ही हीच शेळी का निवडली आणि ही शेळी का सांभाळली बरं फार्मवर? हिच्या व्यतिरिक्त मार्केटमध्ये जशा बऱ्याच जाती होत्या, मग ही शेळी निवडण्यामागचा तुमचा काय उद्देश काय होता?
हो, मी सुरुवातीला सगळ्या टोटल शेळ्या सांभाळून बघितल्या.
बरं.
प्रत्येक शेळीचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे आणि ज्या इंडियन ब्रीड आहेत आपल्या, त्या इंडियन ब्रीडमध्ये आपल्याकडे जास्तीत जास्त इनब्रीडिंग झाल्यामुळे त्या शेळ्यांमध्ये वजनवाढ खूप कमी आहे.
बरोबर.
आणि वजनवाढ कमी असल्यामुळे आपला सध्या काय शेळीपालनामध्ये मुख्य उद्देश काय असतो की आपल्या पिल्लांना वजनवाढ असायला पाहिजे.
बरोबर.
तर आपल्या ज्या इतर ब्रीड आहेत त्यांच्यामध्ये मला पाहिजे तशी वजनवाढ भेटली नाही.
हां हां.
मग मी बोर क्रॉसपासून वजनवाढ वजन वजनवाढ बऱ्या बऱ्यापैकी आली मला.
बरोबर.
तर बोर क्रॉस करता करता मी असं ठरवलं की आता आपण या इतर शे जातीच्या शेळ्यांपेक्षा आपल्याला बोरमध्ये चांगला फायदा भेटतोय, वजन वाढही भेटते.
बरोबर.
म्हणजे बोरच्या शेळ्यांमध्ये रोगप्रतिकार शक्ती खूप चांगली आहे आणि आणि त्या आजाराला खूप कमी प्रमाणात बळी पडतात.
ओके. बरोबर.
तर त्यासाठी मी बोरची जात निवडली. आणि ज्या इतर शेळ्या होत्या त्या इतर शेळ्यांमध्ये प्रॉब्लेम असा येतो की आपण स्पेसिफिक एका जातीवर काम करत असतो ना, त्यावेळेस मग त्या जातीचे नर सांभाळणं आणि त्या जातीच्या वेगवेगळे नर वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या आपल्याकडे असल्यामुळं त्यांचे वेगवेगळे नळ नर सांभाळणं हे पण एक मोठी अवघड समस्या आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्यांच्यापासून आपला जो मुख्य उद्देश आहे तो साध्य होत नाही. त्याच्यामुळे मग ते इतर सर्व जाती मी विक विक्री केल्या आणि आफ्रिकन बोअरमध्ये फुल टाइम काम करतोय आता.
बरं. जसं आपण आता आफ्रिकन बोर ही पाळताय आणि वजनवाढीसाठी खूप छान अशी जात दिसते, जसं आता इतर शेळींच्या तुलनेमध्ये हिचं वजन वाढ जरा चांगलंच दिसतंय. आता आपण प्रॉफिटचा जर दृष्टिकोन बघितला, जशी इतर शेळी जसं आफ्रिकन बोर शेळी सोडून दुसऱ्या शेळी त्यांची जर आपण तुलना कराल तर आफ्रिकन बोर चांगली आहे का इतर दुसऱ्या शेळ्या चांगल्या? बरं,
शेळ्या सगळ्यात चांगल्या साहेब, फक्त शेळ्याचा काय विषय, आपली भौगोलिक परिस्थिती आणि आपण त्या शेळीला किती वेळ देऊ शकतो.
हम्म. बरोबर.
आता आपल्याकडचे जे इंडियन ब्रीड आहेत त्यांना जास्त करून ग्रेजिंगवर चरायची सवय सर्व शेळ्यांना.
हम्म. बरोबर. हम्म.
त्या आपल्या गोट फार्मिंगमध्ये स्टॉल फिडिंगला एवढं कम्फर्ट कम्फर्टेबल नाही आहेत, कारण त्यांची वजन वाढ तिथं स्टॉप होऊन जाते.
हम्म.
त्यांना सवय असते लहानपणापासून बाहेर चरायची आणि ह्या शेळ्या स्टॉल फिडिंगला एकदम कम्फर्टेबल आहेत.
बरोबर. बरोबर.
तर यांच्या यांची जी पिल्लं आहे यांच्या पिल्लांची वजन वाढ खूप झपाट्याने होते.
हम्म.
जवळजवळ समजा मेल पिल्लाचे वजन दोनशे अडीचशे ते तीनशे ग्रामपर्यंत रोजचं वाढतं आणि फिमेल पिल्लाचं वजन दीडशे ग्रामपासून अडीचशे तीनशे ग्रामपर्यंत वाढतं.
बरोबर. बरोबर.
तर आपल्याला पिल्लं विक्री करायच्या वेळेस जर तीन महिन्यामध्ये आपल्याला वीस पंचवीस किलोचं पिल्लं भेटत असलं तर येणारा जो कस्टमर असतो तो तोही हाच विचार करतो की आमच्याकडच्या गावरान शेळीचं किंवा लोकल शेळीचं पिल्लू तीन महिन्यामध्ये दहा किलो आठ किलो या वजनात राहतं आणि बोरचं वजन याच्यापेक्षा डबल आहे, तर तिथंच ते आकर्षित होतात आणि विक्रीला एवढा अडचण येत नाही साहेब, कारण समोर तुमचा रिझल्ट दिसतोय, शेळी पण मोठी दिसतीये आणि शेळीचं पिल्लं देण्याचं प्रमाण पण खूप छान आहे.
हम्म. बर.
दोन पिल्लं किंवा तीन पिल्लं, जास्तीत जास्त पिल्लं देण्याचं प्रमाण आहे. आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्यामुळे मॉर्टॅलिटी खूप कमी होते. त्याच्यामुळं हा बोर शेळीपालन माझ्या हिशोबानं तर फायदेकारकच आहे.
तुम्ही आता नर विकता, जसं तुम्ही ब्रीडिंग सेटअपसाठी विकता, कोणी शौकीन असेल त्यालाही विकता, जसं ईद मार्केटसाठी विकता, जसं गावरानी शेळींना क्रॉस करण्यासाठी तसं तुम्ही मेल देत असाल तर हायेस्ट किमतीपर्यंत कितीपर्यंत मेल गेलेला आहे तुमचा?
हं. हं. माझ्या फार्मवरून आतापर्यंत एक तीन साडेतीन लाखापर्यंत मेल गेलेले आहेत.
गेलेले.
आत्ताच एक माझ्याकडे शो टाईम म्हणून मेल होता, तो साडेतीन लाख रुपयाला मी विक्री केला आहे.
हां हां. बर
आणि एक रिओ म्हणून मेल होता, तो पण एक अडीच लाखाला विक्री केला आहे.
बर
आणि जे छोटे पिल्लं आहेत माझ्याकडे फुल ब्लडचे, ते जवळजवळ दीड लाख दोन लाख या किमतीत जातात.
बर.
आणि ज्या जनरेशनचे पिल्लं आहेत ते एक तीस हजार चाळीस तीस हजारापासून तर एक सत्तर ऐंशी हजारापर्यंत पिल्लं जातात.
वेट गेन कॅपॅसिटी जशी इतकी चांगलीच आहे तर कितीपर्यंत जाऊ शकतं, म्हणजे किती वजन वाढवू शकते या शेळींचं किंवा बोकडांचं?
बोकडाचं वजन एक जर प्युअर बोकड असेल तर त्याचं बारा महिन्यामध्ये वजन मिनिमम ऐंशी ते शंभरच्या आसपास जातं.
बर.
आणि जर क्रॉसमध्ये बोकड असेल, बोर क्रॉस, तरी पण तो सत्तर ते ऐंशी किलोच्या आसपास जाईल चांगली सांभाळणी असली तर.
बर.
आणि फिमेलचं वजन जवळजवळ एक अडल्ट फिमेलचं वजन नव्वद ते शंभर किलोच्या आसपास जातं, मोठी फिमेल असेल.
बर. मग आता आपल्या फार्मवर ॲनिमल किती बरं आहे आपले?
एक लहान मोठे टोटल एक एकशे दहा एकशे वीसच्या आसपास ॲनिमल असतील माझे.
एकशे दहा एकशे वीस. मग आता एकशे दहा एकशे वीस ॲनिमल सांभाळण्यासाठी मग तुमच्या इथं काही मनुष्यबळ काही असेल?
साहेब, मनुष्यबळ काय आजकाल आहे ना, म्हणजे कोणी काम करायला नाहीच म्हणतं, तर मनुष्यबळाचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
हम्म
आणि शेळ्या सांभाळणं म्हणलं तर लोकांना वाटतं की नाही लेंडा कोण झाडील, त्यासाठी याला खूप वेळ द्यावा लागतो.
हम्म
पण आपल्याकडे मग मनुष्यबळाची कमी असल्यामुळे आपली संख्याही कमी आहे.
हम्म
त्याच्यामुळे आम्ही मी आणि आमचं जे या R K बोअर गोट फार्मचा ओनर आहे राहुल पुरे, आम्ही दोघंच काम करतो इथं.
हम्म. बरं.
आणि सकाळी आम्ही दोन तीन तास देतो आणि संध्याकाळी दोन तीन तास देतो फक्त एवढा शेळ्यांना.
बरोबर. हो.
जास्त म्हणजे काय नियोजनबद्ध पद्धतीने जर केलं तर जास्त वेळ द्यावा लागत नाही.
बरोबर. मग आता याच्यामध्ये चारा नियोजन झालं किंवा त्यांचं खुराक नियोजन झालं किंवा मेडिसिन, हे कसं करता तुम्ही, कसं मॅनेज करता याचं? आता चा चारा जो तुम्ही शेड्यूल कसं असेल तुमचं दिवस दिवसभराचं?
साहेब, जास्त काही जास्त म्हणजे एक्स्ट्रा काही करावं लागत नाही. सकाळी आम्ही यांना खुराक देतो.
बर.
खुराकमध्ये मक्का किंवा आपल्याकडे जे स्वस्त धान्य असेल, गहू, मक्का किंवा मग त्याच्यात थोडा मिक्स हरभरा आणि थोडी थोडी तुमच्याकडे जर समजा ढेप असेल, ढेप म्हणजे शेंगदाणे पेंड किंवा मग सरकी पेंड, ते मिक्स करून आम्ही सकाळी त्यांना एक टाइम अडीचशे अडीचशे ग्रामच्या हिशोबाने सकाळी देतो प्रत्येक ॲनिमलला सरासरी.
ओके. हम्म हम्म. बर.
एखाद्या ॲनिमलचं वजन जास्त असेल तर त्याला थोडी जास्त द्यावं लागते, एखाद्याचं कमी असेल तर त्याला कमी द्यावं लागते.
बरोबर.
एक ॲव्हरेज आपण दोनशे अडीचशे ग्राम त्यांना वापरतो.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर आपण कोरडा चारा टाकतो दिवसभर, जसं तुम्ही पाहू शकता आता त्यांच्या समोर पूर्ण कोरडा चारा पडलेला आहे.
बरोबर.
आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्याकडे शे शेतामध्ये जो पण हिरवा चारा आहे, जसं की लसण घास आहे, मेथी, आपला दशरथ घास, तुती, अजून नेपियर, हे जे पण आपल्या शेतामध्ये उपलब्ध असेल तो हिरवा चारा त्यांना संध्याकाळच्या वेळेस आपण पोटभर देतो.
हम्म हम्म बरोबर.
अशी एवढं असलं त्याच्यानंतर एक्स्ट्रा काही करावं लागत नाही. आणि झालं औषध पाण्याचा विषय तर तो त्या त्या सीझनवर डिपेंड असतं. जसं हिवाळा असेल तर हिवाळ्यामध्ये निमोनिया किंवा मग जास्त हिरवं खाल्लं असेल तर डायरिया वगैरे छोटे छोटे प्रॉब्लेम येतात, त्या तो आपण आपल्या आपल्या लेवलवर करून घेतो सगळं.
हम्म हा बरोबर. जसं आता आपण बंदिस्त शेळीपालन करतो, आता पारंपरिक पद्धतीने कसं असायचं ना की मुक्त संचार पद्धतीने शेळीपालन करायचे लोक, तर मग त्यामध्ये कसं असायचं की शेळी पालनाला जो चारा लागायचा किंवा फीड लागायचा त्याच्यावर खर्च व्हायचा नाही. मग आता कालांतराने त्याच्यामध्ये बदलाव झाला, अपडेट झाली, जनरेशन अपडेट झाली, मग त्यामुळे आपण शेळी बंदिस्त केली. मग आपण हा जो बाहेरचा चारा आणतो किंवा फीड बाहेरचा आणतो आणि तिला बंदिस्त करून ते खाऊ घालतो, तो मग हिचा चाऱ्याचा खर्च काढून किंवा मेडिकलचा सगळा खर्च काढून, तर मग असा एक प्रश्न निर्माण होतो की शेळीपालन खरंच परवडतं का? तर तुमचं काय ओपिनियन आहे याविषयी?
सर शेळीपालन शंभर टक्के परवडतं, पण आता जर समजा पारं पूर्वी काय करत होतो आपण, पारंपरिक पद्धतीने शेळीपालन करत होतो, तर पर पूर्वी काय होतं तर आपले जे आजोबा, आपले वडील किंवा म्हणजे जुने लोक होते ते सगळे काय करायचे, झिरो टक्के खर्च होता त्यांचा, कारण पूर्णपणे त्यांच्या शेळ्या पूर्णपणे ग्रेजिंगवर अवलंबून होत्या, त्यांचा खर्चच नव्हता अजिबात.
बरोबर. बरोबर. हो.
पण आजकाल काय झालं, एक क्षेत्र कमी झालं आणि बागायती क्षेत्र खूप जास्त झालं. जर तुमची शेळी एखाद्याच्या बांधावर जर गेली तर तो लांबूनच ओरडणार, अरे बाबा ते शेळ्या पलीकडे हाकल हाकल, इकडे येऊ देऊ नको माझ्या शेतामध्ये, मी झाडं लावलेत, माग माग झाडं लावतात लोक.
बरोबर. हो बरोबर.
ह्या ह्या कारणामुळे काय झालं, आजकाल शेळीपालन ना जवळजवळ बंद होण्याच्या मार्गावर आलंय ग्रेजिंगवरचं.
हा, ग्रेजिंग
पूर्वी गावामध्ये हजार दोन हजार अशा शेळ्या होत्या, आता शंभर पन्नास भेटणं खूप मुश्किल झालं.
हम्म मुश्किल झालेले आहे.
आणि दुसरा विषय काय झाला का, जे शेळी पालनामध्ये परवडतं का, जर शेळी शेळीपालन परवडत परवडत नसतं तर मटणाचे जे दिवसेंदिवस रेट वाढत आहेत, जसे पूर्वी वाढ पूर्वी जसं तुम्ही अभ्यास करा मागच्या दहा वर्षापासून मटणाचे जे रेट ते डबल टिबल चार पाट दहा पटीनं वीस पटीनं वाढतच गेलेत, पण कमी कधीच कमी गेले नाहीत.
हम्म हम्म बरोबर.
सोन्याचा भाव तरी कमी जास्त होतो, पण मटणाचा भाव आजपर्यंत कमी जास्त झाला नाही.
हो हो खरंच. बरोबर.
जर तुम्ही एक मटणाच्या हिशोबानं कटिंगच्या हिशोबानं जर धरलं तर आफ्रिकन बोअरचं पिल्लू तीन महिन्यामध्ये वीस पंचवीस किलो होऊन जातं.
हम्म
जर पंचवीस किलोचं पिल्लू तुम्ही पाचशे रुपये किलोनं जरी विकलं तरी एक हिशोब लावला तर साडेबारा हजार रुपयाचं पिल्लू विकतं एक.
हम्म
एका शेळीने जर तुम्हाला दोन तीन पिल्लं दिले तर छत्तीस हजार रुपये होतात.
बरोबर. हम्म
तीन पिल्लं एक शेळी जर तुम्हाला छत्तीस हजार रुपये उत्पन्न देते किंवा किंवा पंचवीस हजार उत्पन्न देते, आपण सरासरी दोनच धरू.
हम्म बरोबर.
आणि हा कटिंगचा विषय साहेब, मी तर आजपर्यंत एकही पिल्लू कटिंगला दिलेलं नाही, जे पण दिले सगळे ब्रिडिंगला किंवा ईद मार्केटला.
ओके. ईद मार्केट.
आणि त्या माझ्याकडचा रेट एक हजार रुपये पर के जी मेलचा रेट आणि फिमेलचा रेट पंधराशे रुपये पर के जी.
Okay okay.
ठीक आहे, जर तुम्ही कटिंगच्या हिशोबानं धरलं तरी तुम्हाला ही शेळी परवडते, तर ब्रिडिंग आणि ईदच्या हिशोबानं तुम्हाला डबल प्रॉफिट होणार आहे.
डबल प्रॉफिट होणार आहे. बरोबर
त्याच्यामुळे ही शेळी शेळी परवडते म्हणजे परवडतेच.
बरोबर.
आणि सरळ सोपा हिशोब आहे साहेब, जर एखाद्याला फॉर एक्झाम्पल सांगतो, आपल्याकडनं कोणी जरी एक मेल घेऊन गेला आपल्या लोकल शेळ्यांना क्रॉस करण्यासाठी, तर आपल्याकडनं तो वीस किलोचा मेल वीस हजारात जाणार आणि तो त्याच्या शेळ्यांना क्रॉस करणार.
हम्म. बरोबर
क्रॉस केल्याच्या नंतर एक दीड वर्ष त्या मेलला सांभाळणार, मग त्या मेलपासून त्याला पिल्ल भरपूर भेटणार आणि त्या पिल्लांमध्ये दर पिल्ला मागे त्याला पाच सहा किलो वजन वाढ भेटणार आणि नंतर तोच मेल जवळ जवळजवळ ऐंशी किंवा शंभर किलोचा मेल होऊन जातो दीड दोन वर्षामध्ये.
बरोबर भेटणार.
त्या मेलला मिनिमम आपण पन्नास साठ हजार रुपये त्याची किंमत धरून चाला.
हम्म.
वीस हजार रुपयात घेतलेला मेल तुम्हाला दोन वर्ष पिल्लही देतोय आणि नंतर त्याची किंमत तुम्हाला पन्नास साठ हजार रुपये पण भेटते.
बरोबर
मग याच्यात तुमचं खिशातून गेलं काय, प्रॉफिटच आहे ना.
बरोबर प्रॉफिटच आहे शंभर टक्के.
मग चांगल्या पद्धतीने जर विचार केला ना तर शेळी तुमचं कधीच नुकसान करत नसते.
बरोबर.
फक्त आपली मेंटॅलिटी काय आहे बाबा, शेळी सुरुवातीला घेताना महाग वाटते, पण जर तुम्ही एका शेळीपासून दहा शेळ्या तयार केल्या किंवा दहा पासून शंभर तयार केल्या तर मला काहीच अडचण नाही हा व्यवसाय करायला.
हम्म. खरंच. आता भाऊ जसं शेळी पालनामध्ये जसे तीन मार्केट आहे, जसं की एक ब्रीडिंग सेटअप झाला ब्रीडिंगसाठी, जसं कटिंग मार्केट झालं आणि एक ईद मार्केट. जर आपण आफ्रिकन बोर शेळीचे चांगले उत्कृष्ट दर्जाचे जर मेल आपण ईद मार्केटसाठी सांभाळतोय तर त्याला ईद मार्केटसाठी जशी डिमांड आहे का?
साहेब हे बघा, दिसायला खूप सुंदर जाते. ईदची ईदच्या मार्केटचे सगळ्यात जास्त डिमांड काय असतं म्हणजे ईदला मार्केटला आपल्याला जर बोकड सांभाळायचे असते तर त्या बोकडांमध्ये रुबाब असायला पाहिजे, ते दिसायला सुंदर असायला पाहिजे, त्यांच्यामध्ये वजन वाढ प्रॉपर असायला पाहिजे.
हम्म.
ह्या तिन्ही गोष्टी बोरमध्ये म्हणजे पूर्णपणे भरलेल्या आहेत.
बरोबर
तर बोर बोरचा बोकड तुम्ही सा एक नॉर्मल बोकड सांभाळा आणि त्याच्यासोबत बोरचा बोकड सांभाळा, दोन्हीला खायला सारखंच खाद्य द्या. बोरचा बोकड त्याच्यापेक्षा डबल पटीने वाढणार, त्याचे वजन वाढ त्याच्यापेक्षा डबल होणार.
बरोबर हम्म.
जर हा बोकड तुम्हाला एक दोन दातावर ईदचं ईदच्या मार्केटची डिमांड असते त्यांना दोन दातच्या वरचे मेल मेल पाहिजे, दोन दात, चार दात, सहा दात. जर हा मेल तुम्ही दोन दात किंवा चार दातापर्यंत सांभाळला तर तो शंभर किलोच्या आसपास आरामशीर होतो.
बरोबर
आणि जर शंभर किलोचा मेल तुम्हाला ईदच्या मार्केटच्या रेटनुसार जर चांगल्या वे रेटनं जर विकला तर मिनिमम साठ हजार ते एक लाखापर्यंत मेल विकतो.
बरोबर
जर तुम्ही कोणाकोण विकत घेऊन जरी वीस हजारला मेल घेतला आणि त्याचा जरी सांभाळ केला तर त्याचा खर्च दहा बारा हजार रुपये खर्च येईल तुम्हाला.
बरोबर
पण तो मेल जर तुम्हाला पन्नास साठ हजार रुपये देऊन जातोय तर असे तुम्ही जर क्वांटिटीमध्ये मेल सांभाळले तर तुम्हाला शंभर टक्के त्याच्यात प्रॉफिट होणारच ना साहेब.
हम्म. ओके.
आणि देवनार मार्केटमध्ये जर तुम्ही एखाद्या चक्कर मारला तर तुम्हाला प्रत्येक जातीचे मेल तिथे दिसतील, पण बोरचे खूप कमी दिसतील, कारण आपल्या देशामध्ये बोरची क्वांटिटी खूप कमी आहे.
हम्म. कमी आहे.
तर त्या तुलनेमध्ये तुम्हाला लय जास्तीत जास्त शंभर दोनशे मेल दिसतील तुम्हाला बोरचे.
बरोबर.
बाकीचे इतर जे सोजत आहेत, शिरोही आहेत, बिटल आहेत, जमुनापारी आहेत, हे मेल तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये दिसतील, पण हे खूप कमी दिसतात.
जास्त क्वांटिटी दिसते,
आणि जी गोष्ट कमी आहे त्या गोष्टीला कधी पण मागणी जास्त असते, हे लक्षात ठेवा तुम्ही.
जास्त असते. बरोबर आहे.
आणि डिमांड आणि सप्लायमध्ये कसं आहे साहेब, जोपर्यंत बोरची संख्या कमी तोपर्यंत त्याची मागणी कायम राहणार.
बरोबर.
ज्या दिवशी ते ते लोकल होऊन जातील, म्हणजे घरोघरी जर बोर झाले तर मग ते लोकल आपल्या लोकल शेळ्यांसारखी त्यांना किंमत राहील.
हा, लोकल शेळ्यांसारखे स्वस्तमध्ये उपलब्ध.
पण आज त्या गोष्टीला अजून पूर्ण भारतभर त्याचा बोरचा प्रसार व्हायला जवळजवळ वीस पंचवीस वर्ष जातील साहेब.
हो हो.
त्याच्यामुळे या धंद्यामध्ये बोरच्या व्यवसायामध्ये खूप स्कोप आहे.
जसं भाऊ आता जनरली आपला महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये दुसरं आपलं जसं बेरोजगारीचं प्रमाण जरा जास्तच झालेलं आहे आणि तरुणांचा कल पण आहे ना, आता जसं प्रायव्हेट कंपनीमध्ये छोटं मोठं काम करावं किंवा सरकारी नोकरी मागे धावपळ करावी किंवा शेती करावी. आता शेतीमध्ये जे मेहनत करून सुद्धा प्रॉफिट पाहिजे तसा प्रॉफिट आपल्याला भेटत नाही. मग तरुणांचा एकच कल होतो की आता बेरोजगार झालेलो बुवा, हाताला काही काम नाहीये. तर मग तरुणांच्या दृष्टिकोनानुसार खरं शेळीपालन त्यांनी करावं का? शेळीपालनाकडे खरंच तरुणांनी वळावं का? तुम्हाला काय वाटतं?
साहेब, पूर्वी जे आपल्याकडे शेळीपालन करत होते ना ते सगळे लोक अडाणी होते, जास्तीत जास्त लोक अडाणी होते.
हम्म. बरोबर.
सुशिक्षित जे तरुण होते ते या व्यवसायात नव्हतेच.
हम्म.
आणि आजही आपण जसं बोलता बोलता काय म्हणतो, बाबा काही नाही करत तर काय करतो, शेळ्या वळतो का, अभ्यास कर, हे कर, नाही तर मग तुला शेळ्या वळावं लागतील.
हम्म. बरोबर.
म्हणजे जे आपले पूर्वीचे जे लोक होते यांनीच या व्यवसायाला काय केलंय की नाव ठेवून ठेवलंय, नाव ठेवलंय बाबा शेळीपालन म्हणजे एकदम जो काहीच काम करत नाही त्याच्या कामाचा हा व्यवसाय.
हम्म. बरोबर. हा हा. हम्म.
पण आता उलट झालंय साहेब.
हम्म.
आता काय झालं की शेळीपालनाला शेळी शेळीपालनामध्ये खूप स्कोप आहे. जर तुम्ही चांगल्या क्वांटिटीमध्ये आणि चांगल्या जातीचे शेळी शेळीचे पालन केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये नोकरीपेक्षाही जास्त प्रॉफिट मिळू शकतो.
बरोबर.
हा व्यवसाय साहेब, व्यवसायाची मर्यादा नसते.
हम्म.
तुम्ही जर दोन आणि पाच वर जर स्टॉप केलं तर मग तुम्हाला त्याच्यामध्ये काही फायदा भेटणार नाही.
बरोबर.
पण जर तुम्ही दहा शेळ्यापासून सुरुवात केली आणि त्याच्या दहा शेळ्यांवरती खूप मेहनत केली, शंभर दोनशे पाचशे तुमची जेवढी कॅपॅसिटी, तुमची जेवढी मेहनत करायची तेवढी तयारी, तेवढ्या जर तुम्ही शेळ्या वाढवल्या तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात खूप मोठा व्यवसाय होतो. कारण शेळीचं गुणोत्तर हे मल्टिप्लाय होत असतं.
हम्म.
कारण शेळी ही प्लस मायनसचा विषय नाही, शेळी शेळी डायरेक्ट गुणाकारानं वाढते.
बरोबर. हम्म.
तर त्याच्यामुळं तुम्ही जरी कागदोपत्री जर ह्या व्यवसायाचं गणित लावलं तर खूप मोठा व्यवसाय आहे, पण याच्यामध्ये लोकांना अभ्यास करून या व्यवसायात यायला पाहिजे.
हम्म.
कारण डायरेक्ट शेळीपालनात येणं आणि अभ्यास करून येणं याच्यामध्ये खूप फरक आहे.
बरोबर.
तुमच्या जो नवीन व्यवसाय करायची ज्यांची पण इच्छा आहे, जे तरुण आहेत आजकालचे, ज्यांना शेळीपालन करायचं अट्रॅक्शन म्हणून नाही यायचं, एक व्यवसाय आपल्याला प्रॉपर नॉलेज घेऊन या व्यवसायात उतरायचं आहे, तर त्यांनी प्रॉपर नॉलेज घ्यायला पाहिजे या व्यवसायाचं आणि नंतर या व्यवसायात उतरायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
म्हणजे तुमचं जे नुकसान होणार आहे ते नुकसान होणार नाही आणि तुम्हाला जो अपेक्षित फायदा आहे तो अपेक्षित फायदा तुम्हाला मिळेल.
भाऊ, जसं आता आपल्या फार्मर दहा शंभर ते एकशे वीस ॲनिमल आहेत, मग आता जर एक वार्षिक उत्पन्नाचा जर हिशोब केला आपण तर सरासरी आपल्याला वार्षिक उत्पन्न किती होऊन जातं या पूर्ण शेळ्यांकडनं?
साहेब, मी एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. आता समोर तुमच्या समोर शेळ्या आहेत या सगळ्या, त्यातल्या काही शेळ्या एक पिल्लू देतं, काही शेळ्या दोन पिल्लू देतात, काही दोन शेळ्या तीन पिल्लं देतात सरासरी.
ओके. हा. बरोबर.
आता ही समोर शेळी बसलेली आहे, हिचे हिला तीन पिल्लं येते, ठीक आहे.
बरोबर. हम्म.
तीन पिल्लं दिले, याने जर पाठी जर दिल्या, समजा तिन्ही पाठी दिल्या तर मिनिमम माझ्याकडे वीस किलो पासून आपण सेल करतो, वीस किलोच्या पुढचा आपण सेल करतो.
हम्म. हो हो. बरोबर. हो हो.
तर वीस किलोची पाट तीस हजारात विकणार.
हम्म. हम्म.
तर तिचं तिचं समजा शेळी क्रॉस झाल्यापासून डिलिव्हरी होऊन तीन महिने आपण सांभाळतो, जवळजवळ आठ महिन्याचा कालावधी जातो.
बरोबर.
आठ महिन्याच्या कालावधी शेळीचा खर्च असा धरून चाला तुम्ही सात ते दहा हजार रुपये खर्च धरून चाला. दहा हजार रुपये खर्चामध्ये आपल्याला जवळजवळ तीन पाटी जर भेटला तर नव्वद हजार रुपये तिचं उत्पन्न भेटतं.
बरोबर.
पण कधी कधी मेलही भेटू शकतात.
हम्म.
जर तीन मेल झाले तर वीस वीस हजारानं साठ साठ हजार रुपयाचे होतात मेल. आणि सरासरी आपण दोनच धरले तरी आपला खर्च वगैरे जाता, कधी पाठ पाठी होतात कधी मेल होतात, हे फिफ्टी फिफ्टीचा रेशो असतो.
हम्म.
तर आपल्याला खर्च वगैरे सगळं जाता एक ॲव्हरेज म्हणलं तर दोन पिल्लाच्या हिशोबानं आपल्याला चाळीस हजार रुपये भेटतात एका शेळीमागं टोटल खर्च जाऊन.
एका शेळी. बरोबर. हम्म.
तर आपल्याकडं क्वांटिटी किती आहे त्या हिशोबात आपलं उत्पन्न तुम्ही एक गणित लावून घ्या.
हम्म. बरोबर बरोबर.
एक शेळीचं सरासरी खर्च वगैरे जाता चाळीस हजार रुपये आपल्याला उत्पन्न भेटतं
बरोबर आहे.
आजच्या ब्रिडिंगच्या हिशोबानं, कटिंगच्या हिशोबानं नाही, ब्रिडिंग आणि इच्छा हिशोबानं सरासरी आपल्याला एक शेळी एवढं उत्पन्न देते.
हो हो. नाही नाही खरंच. बरोबर. बरोबर.
जर आपल्याकडं शंभर असो किंवा दोनशे असो किंवा पाचशे असो ह्या क्वांटिटीमध्ये शेळ्या असल्या तर प्रत्येक शेळीचं चाळीस हजार रुपये ह्या हिशोबानं गणित निघत असतं.
हम्म.
आणि याच्यामध्ये माझ्या समजा मोठ्या शेळ्या जवळजवळ ऐंशीच्या आसपास शेळ्या आहेत आणि वीस पंचवीस पिल्लं आहेत.
बरोबर. बरोबर आहे.
तर पिल्लांचा आपण उत्पन्नाचा विषयच येत नाही, कारण पिल्लं आपल्याला त्यांच्यावर खर्च करावा लागतो.
नाही. हो हो खरंच.
पण शेळ्या जे पिल्लं देणाऱ्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांचं गणित असायचं आहे, एका शेळीपासून आपल्याला सरासरी चाळीस हजार रुपये भेटतात.
हम्म. बरोबर. बरोबर. तर भाऊ आता कुठलीही गोष्ट असते, जसं म्हणजे आता हा तुमचा फार्म सुरुवातीला छोटा असेल, आता खूप मोठा फार्म झालाय तुमचा आणि याच्या मागे तुमचा खूप जबरदस्त संघर्ष असेल. आता कुठलीही गोष्ट ज्यावेळेस मोठी होते ना तर ती आपल्याला वाटते की हा एवढा मोठा फार्म झाला बॉस, पण तो कधी ना कधीतरी एक छोटासा फार्म असेल. मग हा छोटा फार्म मोठा करण्यामागे खूप जबरदस्त तुमचा संघर्ष असेल. मग या संघर्षामागे आपली एक साथ असते, ती म्हणजे घरच्यांची. आता तुम्हाला ह्या संपूर्ण प्रोजेक्टमध्ये घरच्यांची साथ किती इम्पॉर्टंट असते बरं?
साहेब, सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही शेळीपालन सुरू केलं त्यावेळेस आमच्या आम्ही जातीनं धनगर असल्यामुळे आमच्याकडेच घरच्या शेळ्या होत्या आणि घरच्या जे सात आठ शेळ्या होत्या त्या त्यांना ठेवायला जागा नव्हती.
हो हो. हा हा.
तर आई वडिलांनी त्यांना खूप जीव लावून ठेवलं होतं.
बरोबर.
तर आमचा असा विषय झाला तर या शेळ्या ठेवायच्या की विकायच्या.
बरोबर.
मग आईचं आईचं म्हणणं आलं का बाबा आपल्या ह्या घरच्या शेळ्या आहेत आपण विकू नये, ह्या उत्पन्न देतील आपल्याला.
हम्म. बरोबर.
मग त्यांच्या त्या घरच्या शेळ्यांसाठी मी छोटं शेड बांधलं होतं.
ओके.
आणि छोटं शेड बांधल्यानंतर मग असं लक्षात आलं की आपण थोडं यूट्यूब वगैरे किंवा मग फेसबुक याच्यावर बघितलं ना तर त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांची यशोगाथा दिसल्या.
हो.
अहो असं असं आहे आपल्याकडं आफ्रिकन बोर म्हणून जाते, या जातीचं मेल वापरला का आपल्याला वजन वाढ चांगली भेटते.
हम्म. बरोबर.
मग सुरुवातीला मी एक शेळी आणि एक एक पाट आणि एक बोकड एक लाख वीस हजार रुपयाला खरेदी करून आणले होते.
ओके.
मग त्या मेलपासून मला ज्या आपल्याकडच्या गावरान शेळ्या होत्या त्यांना क्रॉसिंग केलं आणि जी प्युअरची शेळी तिच्या तिची संख्या वाढत गेली.
हम्म.
तर ह्या आठ वर्षामध्ये माझ्याकडे बरेच समजा जवळजवळ एकशे वीसच्या आसपास आता प्युअर बोर आहेत.
हम्म.
आणि या संघर्षात माझ्या पूर्ण परिवाराची खूप साथ भेटली, कारण परिवार आपल्या रात्रंदिवस इथंच पाहिजे.
बरोबर. खरंच.
आणि आपल्या परिवाराच्या सा जो साथ असल्याशिवाय किंवा मग त्यांचे आपल्या प्रत्येक गोष्टीत त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय ते आपल्याला ह्या व्यवसायात आपण सक्सेस होऊ शकत नाही साहेब.
बरोबर, खरंच आहे, खरंच आहे.
कोणी असो, कुटुंबाची साथ ही भक्कम पाहिजे.
हो, बरोबर.
कारण तुमचं कधी काय काम निघल, कधी काय प्रॉब्लेम येतील, या प्रॉब्लेम्सला फेस करायला एकटा माणूस काही करू शकत नाही.
हम्म, करत नाही. बरोबर.
कुटुंबाची जर खंबीर साथ असली तरच तुम्ही हा व्यवसायात सक्सेस होऊ शकता.
विषय असा आहे तो, जसं आता इतकी कॉस्टली ब्रीड आहे <clears throat> आणि आता तुमच्या फार्मवर जसं आता इतकं ॲनिमल आहे, आता जर तुम्हाला शेळी ही विकायची असेल किंवा कोणाला इथं घ्यायची असेल तर मग तुम्ही मार्केटिंग कशी कशा स्वरूपाने करता या शेळी?
साहेब, जसं की आता तुम्ही माझा व्हिडिओ बनवताय, या व्हिडिओला बघून भरपूर लोक त्याची कोणाला वाटेल किंवा आपणही शेळीपालन करावं, त्या उद्देशानं कोणी इथं येईल किंवा मग मला कॉल करेल किंवा विचारेल मला, अहो तुमचं शेळीपालन कुठे आहे, आम्हाला बघायचं आहे, आम्हाला यायचं आहे, एकदा आम्हाला व्हिजिट करायची.
बरोबर बरोबर. हो हो हो,
कोणी उत्सुकते की पोटी येतं, कोणाला असं वाटतं की आपणही काहीतरी नवीन आहे जाऊन बघू येऊ किंवा आपण करायची इच्छा असली तर ते करतात पण.
बरोबर.
तर लोक अशा पद्धतीने युट्यूब युट्यूबचे व्हिडिओ किंवा मग मी व्हॉट्सअपवर माझं ग्रुप्स आहेत R K बोअर गोट फार्म नावाचे, त्या ग्रुप्सवर मी वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो.
हम्म, बरोबर बरोबर.
ते बघून लोक आकर्षित होतात किंवा मग कोणाला वाटतं की आपल्याला आपण अशी पिल्ले खरेदी करू किंवा आपल्या शेळ्या खरेदी करू, तर ते आपल्याला कॉल करतात, मेसेजेस करतात.
हम्म,
ऑनलाईन जास्तीत जास्त हा व्यवसाय जास्तीत जास्त आता काय झालं, नवीन जमाना आहे, नवीन जमान्यात बाजारात घेऊन जाणं शेळी आणि विकणं किंवा तिथे वाट पाहणं हा ट्रेंड राहिलाच नाही.
हम्म, नाही नाही, खरंच.
आता आपण शेळी ऑनलाईन मार्केट आहे, तुमच्याजवळ फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, यूट्यूब आहे, या चारही ठिकाणी तुम्ही एक व्हिडिओ अपलोड केला ना तर तुम्हाला दिवसातून शंभर फोन येतात.
बरोबर बरोबर.
आणि जर तुम्हाला योग्य किंमत आली तर तुम्ही त्यांना विक्री करू शकतात.
हो हो,
त्याच्यामुळं ऑनलाईन मार्केटिंग केल्यानंतर आपला खर्चही वाचतो, वेळही वाचतो आणि आपल्याला योग्य किंमत जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आपण तो सेलही करत नाही.
बरोबर.
ते ऑनलाईन मार्केट ही सगळ्यात सोपी म्हणजे इंटरनेट आणि मोबाईल यांचा वापर करून आपण घर बसल्या शेळ्या विकू शकतो.
तर मित्रांनो, ज्यांना कोणाला खरंच आफ्रिकन बोअर शेळीमध्ये काम करायचं असेल किंवा शेळी घ्यायची असेल तर मी भाऊंचा नंबर स्क्रीनवर दिलेला असेल आणि भाऊंचा ॲड्रेसही मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तर जरूर तुम्ही संपर्क साधा आणि या फार्मला नक्कीच व्हिजिट करा. जे तुमच्या मनामध्ये जर आफ्रिकन बोअर शेळीविषयी इच्छुकता असेल करायची किंवा तुम्हाला भविष्यामध्ये काहीतरी प्लॅन असेल तुमचा आणि कुठल्याही कुठलीही क्युरी असेल तुमच्या मनामध्ये, तुम्हाला वाटत असेल की शेळी नवीन आहे पण ती ओळख करून घ्यायची असेल शेळीची, तर तुम्ही बिनधास्त कॉल करा भाऊंना, कधीही करा, शंभर टक्के मार्गदर्शन करतील.
काही प्रश्न असतील त्यांच्या मनातले
भाऊ, जर कोणाच्या मनामध्ये जसं आफ्रिकन शेळी पालन ह्या संदर्भात माहिती घ्यायची असेल किंवा त्याच्याविषयी जाणून घ्यायचं असेल तर मग ते जर आपल्या फार्मवर आले तर तुम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन कराल का?
साहेब, आपल्या फार्मवर जवळजवळ दोन हे समजा दोन हजार सतरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वांना आपण मोफत मार्गदर्शन करत आलेलो आहे आणि आपल्याला बघून बरेच लोक इन्स्पायर होऊन त्यांनी स्वतःचे शेळी फार्म चालू पण केलेले आहेत आणि त्यांना ए टू झेड आपण गायडन्स करतोय.
बर
आज आतापर्यंत कधी त्यांनी कॉल केला तर त्यांचा कॉल रिसिव्ह केला जातो आणि त्यांना प्रॉपर मार्गदर्शन केलं जातं आहे. जर कोणाला शेळी पालन करण्याची इच्छा असेल, प्रॉपरली बोर शेळी पालन जर करण्याची इच्छा असेल तर त्यांना ए टू झेड पूर्ण गायडन्स, मोफत मार्गदर्शन आपल्याकडनं केलं जाईल आणि शेळीपालन केल्यानंतरही त्यांना पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. काही ज्या शेळीपालनात ज्या काही अडचणी मला आल्यात किंवा जे नवीन माणसं आहेत त्यांना त्या अडचणी येऊ नये तर त्या हिशोबाने आपण पूर्ण त्यांना गायडन्स करणार आणि त्यांच्या अडचणीमध्ये त्यांना साथ खंबीरप्रमाणे पणे आर के बोअर गोट्स त्यांना साथ देणार.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बरीच अशी माहिती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न जरूर केलेला आहे मी. धन्यवाद भाऊ, तुमचं जे मोलाचं मार्गदर्शन आमच्या व्ह्युअर्सना भेटलेलं आहे ते खूप लाभदायक असणार आहे आणि शंभर टक्के आमचे व्ह्युअर्स इन्स्पायर होतील आणि एक पाऊल ते उचलायचा जरूर प्रयत्न करतील की आपण आता शेळीपालनामध्ये काहीतरी अपग्रेडेशन करावं आणि आफ्रिकन बोअर शेळीपालनाकडे वळावं. कारण वळण्याचा एक उद्देश असा आहे ना की इतर दुसऱ्या शेळींच्या तुलनेने या शेळीमध्ये इन्कमही त्याच पद्धतीचा आहे. तर नक्कीच तुमचा जो सल्ला आहे आमच्या शेळी पालकांना नक्कीच फायदेशीर ठरेल आणि तुम्ही एवढं मोलाचं मार्गदर्शन दिलं ना, आम्हाला संधी तुमच्या फार्मचा व्हिडिओ बनवण्याची दिली, तर त्याबद्दल आम्ही नेहमीच आभारी राहू. आणि तुम्हाला आमच्या Shaurya Goat Farm या चॅनलतर्फे आणि आमच्या गोट फार्मतर्फे भविष्यातील पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद आपण इथपर्यंत आलात आणि आमचा आमच्या फार्मचा व्हिडिओ बनवलात. सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि हा व्हिडिओ बघून खूप तरुण किंवा शेतकरी लोक इन्स्पायर होतील अशी आशा करतो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.